भारतातील पहिले Stand-up comedian म्हणजे Pu La Deshpande. ही ट्यून ज्यांना लक्षात आली त्यांना पुलं आठवले असतील. या माणसाने महाराष्ट्राला हसवलं. अनेकांना माहीत नसलेली गोष्ट म्हणजे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शाळेत असताना त्यांना Pu La Deshpande शिक्षक म्हणून शिकवायला होते. पुढे पुलं आणि बाळासाहेब यांच्यात वाद सुद्धा झाले. त्यानंतर कशाला हवे मोडके पुलं असा लेखच बाळासाहेबांनी लिहिलेला. हजारजबाबीपणा हा पुलंचा स्वभाव. पुलं एकदा सुनीताबाईंची ओळख करून देताना म्हणाले, मी देशपांडे आणि या उपदेशपांडे. बाबा आमटे यांच्या आनंदवनासाठी, मुक्तांगण या व्यसनमुक्ती केंद्रासाठी आणि अजून कित्येक संस्थांसाठी पुलंनी प्रचंड मदत केली. बंगाली भाषा शिकण्यासाठी ते काही महिने बंगालमध्ये जाऊन राहिले होते. कित्येक पुस्तकं, कितीतरी नाटकं आणि हजारो लेख लिहिणाऱ्या या वल्लीची आज जयंती. तुमच्याकडे आहे का एखादा पुलं यांचा किस्सा? आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच भन्नाट गोष्टी ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.